ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो नमस्कार. कालच्या भागाच्या अखेरीस आप्पा पावसला परतीच्या प्रवासाला निघाला येतपर्यंत आपण ऐकले. आज त्या पुढचा भाग ऐकूया. वाचन भाग पंधरा. दुसऱ्या दिवशी आप्पा परतीच्या प्रवासाला निघाला. तीन वर्षापूर्वी याच वाटेने तो आला होता. त्यावेळी कल्पनेच्या तीरावर मोठी मनोरम स्वप्ननगरी उभारीत त्यानं या मुंबापुरीच्या वैभव संपन्न भूमीवर पाय ठेवला होता. आणि आज आज त्या स्वप्नांचा मनोरा जागृतीच्या एका झुळकीसरशी ढासळला होता. वास्तवाच्या मातीत मिसळून गेला होता. लहान मुलं समुद्राच्या काठावर वाळूची घरं बांधतात आणि मग मग आपल्याच हातानं खोपी मोडून टाकतात. नवीन उमेदीनं दुसरीकडे पुन्हा बांधतात आणि सूर्य मावळतीवर टेकलेला दिसला की तीही मोडून टाकतात. सारं जिथल्या तिथे टाकून हात झटकून चालायला लागतात. जिथून आली होती तिथेच आणि त्याच आल्या वाटेने परत घरी जातात. मुलं तीच, वाट तीच, चाल तीच, पण बदलते ती फक्त दिशा. आप्पाच्या मनाची अवस्था त्या मुलांसारखीच झाली होती. घरची ओढ लागली होती. जन्मभूमीची हाक कानावर आली होती. आप्पांची दृष्टी आता आकाशात झेपावत नव्हती, तर पृथ्वीवरच्या मातीचं सोनं कसं करता येईल याचा शोध घेत होती. कारण आभाळाशी स्पर्धा करणारं उत्तुंग व्यक्तिमत्व निर्माण करायचं असेल तर त्याची सुरुवात भूमीपासूनच करावी लागते. जीवनवेलीची मुळं मातीत जितकी खोलवर जातील तितकी ती आकाशाच्या दिशेने वरवर जाईल. जीवनाचा पाया स्थिर भूमीवर जितका मजबूत असेल तितकी जीवनाची वास्तू भव्य होईल. जे वृक्षवेलींचे आणि स्थावर वास्तूंचं तेच माणसांचं, तेच समाजाचं आणि तेच राष्ट्राचं. माणसाच्या अंतर्यामी मानवतेची मनोहर वृत्ती घडवायची तर त्याची सुरुवात करायला हवी मुलांपासून, बालपणापासून. मन निर्मळ असताना, कोमल असतानाच त्यावर संस्कार व्हायला हवेत. मऊ मातीला आकार देणं सोपं जातं, म्हणून बाळाला प्रेमाचं दूध पाजायला हवं. शिस्तीची आणि संयमाची गोटी त्याला नित्य नियमानं द्यायला हवी आणि त्याच्या अंतःकरणात विवेकाची विजेरी प्रकाशित करायला हवी.
असं सर्वार्थानं सामर्थ्य संपन्न करणारं शिक्षण मिळालं तर एक एक मूल मानवतेचा मानदंड होऊन अभिमान मिरवील. लक्षावधी आणि कोट्यावधी श्रोत्यांसमोर तासन तास व्याख्यानं देऊन जे घडणार नाही ते अशी केवळ दहा मुलं जरी प्रत्येकाला घडवता आली तर घडेल. दहाची शंभर होतील. ती शंभर माणसं हजारांना घडवतील आणि मग एक सोन्याचा दिवस असा उगवेल की भारताच्या भूमीवर कल्याणकारी रामराज्य अवतरेल. कारण एक एक मिळूनच अनेक होतात, व्यक्ती व्यक्ती मिळूनच समष्टी होते, समष्टी बनते, समाज बनतो. आपण मुळालाच हात घालायचा, त्यांनाच उत्तम शिक्षण द्यायचं. आप्पा स्वतःलाच हसला. खरंच माणसाचं मन किती स्वप्नाळू आहे. त्याचे एक स्वप्न भंग पावता पावताच त्या कोसळत्या आकारातून नवं स्वप्न जन्म घेतं. अजून पावसला पाय लागायचाच आहे, शिक्षणाला सुरुवात व्हायचीच आहे आणि मनोराज्य सुरू झाली रामराज्याची. छे, असं भविष्यात रंगून चालायचं नाही. भविष्य भव्य असेल तर सर्व शक्ती वर हवं असेल, भविष्य भव्य हवं असेल तर सर्व शक्ती वर्तमानावरच केंद्रित करायला पाहिजे. हाती आलेला क्षणक्षण पुरेपूर कारणी लावला पाहिजे, नाहीतर मागच्या स्मृती आणि पुढची स्वप्न यांच्या नादात आजची अनमोल घडी हातातून निसटून जायची. पावसचा परिसर दिसू लागला तेव्हा आप्पा अधिकच गंभीर झाला. जातानाचा खेळकर आप्पा मुंबईचा मुंबईलाच राहिला होता. आज इथं परत येत होता दुसऱ्याची जबाबदारी घेणारा गंभीर वृत्तीचा खंबीर आप्पा, ध्येयासाठी पडतील ते कष्ट सोसणारा निग्रही आप्पा, एका राष्ट्रीय शाळेचा संस्थापक, चालक, शिक्षक आणि खऱ्या अर्थानं पाहिलं तर सेवक होणारा समर्पित भावाचा त्यागी अप्पा. गावाच्या तिठ्यावरून घराच्या दिशेनं जाणाऱ्या रस्त्याकडे आप्पा वळला तेव्हा त्याला घाटी उतरून येणारे दिवाकर पंत दिसले. दोन्ही हातात सामान असल्यामुळे हात न जोडता किंचित मान लवून तो त्यांना म्हणाला, नमस्कार काका. पंत थबकले. डोळ्यावर हात घेऊन ते निरखून पाहू लागले. तेव्हा आप्पा किंचित हसून म्हणाल, ओळखलं नाहीत ना?
हा, आत्ता ओळखले हो आप्पा ना तू आम आमच्या विष्णूचा. अरे आलास कधी मुंबईहून? हा काय आत्ताच येतोय. सामान बरेच दिसतीये, आणि इकडे थोडे, मी येतो घरापर्यंत. नको काका. नको नाही आणि हवे नाही, मी येतो म्हटलं की येणार. नुसता येणार नव्हे तर झोपाळ्यावर बसून तुझ्या आईच्या हातचे पोहे खाणार. फार दिवसात जाणे झाले नाही. अरे जाणार कुणाकडे, तुम्ही सगळे मुंबईस. नाही म्हणायला दादा आहे, पण तो आपला व्याप्यात, तो आपल्या व्यापात. गेलो तर भेटायला हवा ना घरात. घाटी चढताना पंतांना जरा दम लागला. या हातातला बोजा त्या हातात घेत त्यांनी विचारलं, काय रे आप्पा, एवढा आणलेस तरी काय मुंबईहून? ओळखा बघू तुम्हीच. दुसरे काय असणार, वहिनींना खण, आईला लुगडे. हम्म, अंदाज चुकला काका. असं मग काय बरे, या खोक्यात काहीतरी जड वस्तू आहे. घड्याळ आणलेस की काय? वा वा, शोभून दिसेल हो तुमच्या ओटीवर. नाही काका, दुसरा होराही चुकला तुमचा. मग आता असे करतो, घरी गेल्यावर उघडूनच बघतो आणि सांगतो, म्हणजे उत्तर हमखास बरोबर. कसे? आप्पा नुसता हसला. उघडून पाहिल्यावर काय कुणीही सांगेल. दिवाकर पंतांनी अंगणातूनच खणखणीत आवाजात हाक मारली, दादा, अरे राजा रामा, आहेस काय रे घरात? कोण आहे? आप्पाच्या आईनं आतूनच विचारलं. मी दिवाकर जोशांचा, वहिनी तुमच्या लेकाला घेऊन आलोय हो मी. तोपर्यंत आई बाहेर आली होती. आप्पाला बघून म्हणाली, तिथंच थांबव जरा, तुकडा आणते. आईनं आप्पावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला, पायावर पाणी घातलं आणि म्हणाली, ये हो आता, खुशाल आहेत ना सगळी? होय. काय रे, आणि हे पंत कुठे भेटले? तिठ्यावरच भेटले. अरे पण भेटले म्हणून काय झाले, त्यांना का सामान घ्यायला लावायचं? ते अगदी हट्टानं आलं, म्हणाले, तुझ्या आईच्या हातचे पोहे फार दिवसात खाल्ले नाहीत. हात तिच्या, एवढंच ना, आत्ता करते, बसा अमळ. मायलेकरांच्या त्या संवादाकडे पंतांचं लक्षच नव्हतं. वाहून आणलेली खोकी उघडण्यात ते दंग झाले होते. खोकं उघडलं तेव्हा ते थक्कच झाले. मोठ्यानं उद्गारले, चरखे आणि पेळू हे कशासाठी आणलंस रे आप्पा? नसता फापट खर्च हो. तुला सूत कातायचे होते तर माझ्याकडे नव्हता का चरखा? दिला असता मी. लागला तर तुमचा सुद्धा घेईन. म्हणजे दोनच हात आहेत ना तुला, की सहस्त्रबाहू झालास मुंबईहून आलास? तो झालो नाही, पण तसा झालो तर फार बरं होईल. अनंत असताना अखंड काम करता येईल. पंत अवाक होऊन आप्पाकडे बघतच राहिले. थोड्या वेळाने म्हणाले, तुझ्यात फार मोठा बदल झालाय हो आप्पा. व्हायचाच हो, मुलं वाढीला लागली की वेगळी दिसायचीच. पाण्याचं तांब्या बंड आणि गुळाची वाटी झोपायावर ठेवीत आई म्हणाली, मला म्हणायचे आहे निराळेच. अहो आप्पा अंगानं भरलाय, पुरुषात जमावायला लागलाय, हे सगळं व्हायचेच. निसर्ग धर्मानुसार देहाची वाढ व्हायचीच, पण आप्पा आतून सुद्धा बदललाय. आईचा चेहरा प्रश्नार्थक झाला. तिनं मुलाकडे एकदा पाहिलं आणि ती आत गेली. चुलीवर पातेलं तापत टाकलं होतं, पोहे फोडणीला टाकायचे होते. हे आतले बदल समजून घ्यायला इथे सवडच होती कुणाला. दिवाकर पंत मात्र तो धागा साडायला तयार नव्हते. अप्पा हातपाय धुवून देवाला नमस्कार करून ओटीवर आला. तेव्हा पंतांनी त्याला जवळ बसवून घेतलं. झोका घेण्यासाठी जमिनीला लावलेला पाय तिथेच स्थिरावून ते म्हणाले, खरे सांग अप्पा, माझा कयास बरोबर आहे ना? ही तुझी गंभीर मुद्रा एखाद्या उंच शिखरासारखा लक्ष असल्यासारखे, अमूर्ताच्या चिंतनात हरवल्यासारखे दिसणारे तुझे तेजस्वी डोळे. आप्पा आप्पा, तुझ्या अंतर्यामी काहीतरी जाग झालंय. तेजाची ठिणगी चमकते, झगमगते, होय ना? खरं सांग, माझ्यापासून लपू नकोस बाळा, काही लपू नकोस, कारण मी सुद्धा या अवस्थेतून गेलो आहे, या लाटेवर तरंगलो आहे, पण मला बुडता आलं नाही रे, बुडता आलं नाही, पूर्णार्थानं समर्पण करता आलं नाही, सतीचं वाण घ्यायला हात पुढे झाले नाहीत, काळीज धडधडलं, पाय लटपटले, मग दुधाची तहान ताकावर भागवली आणि हे स्वदेशीचं व्रत तेवढं घेतलं आणि स्वस्थ बसलो. हं, गेले ते दिवस. आता थकलो आम्ही. पिकल्या पानांचा भरोसा उरला नाही, पण तरी सुद्धा कुणाच्या डोळ्यात अशी चमक पाहिली, असे दिव्यत्वाचे वेड लागलेलं पाहिलं की अजूनही रक्त सळसळते हो. आपण देखील काहीतरी करावे असे वाटते. खरंच कराल काका? कराल म्हणजे करीनच. काय सांगशील ते करीन. बोल, काय करायचंय? आमच्या शाळेत शिकवायचंय. तुमच्या शाळेत? मुंबईस? अरे खुळा की काय तू अप्पा? तिथे शहरात काय तोटा आहे मास्तरांचा? शिवाय आमची माती या पावशीतच पडायची हो. नीट ऐकून तरी घ्या काका. अहो शाळा इथेच काढायची.
एक आहे ती पुरेशी आहे गावाला. ती अपुरी पडते म्हणून नव्हे काका, तर तिच्याकडून जे शिक्षण मिळू शकत नाही ते मुलांना मिळावं म्हणून राष्ट्रीय शाळा काढायची आहे. म्हणजे आमचे बळवंतराव सांगायचे तशी की काय? वा वा पा, फार चांगला विचार आहे तुझा. हे बघ, आजपासून हा म्हातारा तुझ्या सेवेत रुजू झाला. झाडलोट करायला सांगितलीस तरी करीन. आमचे बळवंतराव सुद्धा करीत होते, मग या दीड दमडीच्या दिवाकराला कसली आली आहे लाज? ती वेळ तुमच्यावर यायची नाही. तुम्ही फक्त मुलांना शिकवायचं. शिकवीन हो, आनंदाने शिकवीन. मग थोडा विचार करून त्याने विचारलं, काय रे, पण मुलांचे कसे? ती आधी जमवायला लागतील. अर्थात मुलांशिवाय शाळा कशी चालेल? मग मी असे करतो, हे एवढे पोहे खातो आणि तसाच आमच्या अण्णाकडे जातो, तिथून त्या साठ्याकडे जातो. कशाला? आता कशाला काय, मुले जमवायला, त्यांच्या शब्दाने काम होईल. पोहे खाता खाता पंत एक एक घर आठवीत होते, शाळकरी मुलं हेरीत होते. या ठिकाणी आपण आजचा भाग थांबूया. या पुढचा भाग आपण उद्या ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.